ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दगड खाणीत उत्खनन करणारा हेलिकॉप्टर घेतो, महसूल विभाग नेमकं करतो काय? आमदार सतेज पाटील. दगड खाणीत उत्खनन करणारा हेलिकॉप्टर घेत असेल तर शासनाला किती पैसे मिळाले पाहिजेत, अशी विचारणा आमदार सतेज पाटील यांनी बुधवारी विधान परिषदेत केली.
कोल्हापूर जिल्ह्यामधील हातकणंगले तालुक्यातील टोप आणि कासारवाडीच्या हद्दीत डोंगर रांगात मोठ्या प्रमाणात अनधिकृत उत्खनन केलं जात आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना हे उत्खनन नजरेस पडत नाही. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी डोळ्यावर पट्टी बांधली आहे का? हातकणंगले तहसीलदारांच्या अहवालात 4 लाख ब्रास उत्खनन केलं आणि दबावाखाली 96,000 ब्रास उत्खनन दाखवून 100 कोटीची रॉयल्टी भरली आहे असं दाखवलं गेलं आहे. आणि ज्यांनी दगडखाणीत उत्खनन केलं त्यांनी मधल्या काळात हेलिकॉप्टर घेतलं, मोठी जाहिरातबाजी केली. दगडखाणीत उत्खनन करणारा हेलिकॉप्टर घेत असेल तर शासनाला किती पैसे मिळाले पाहिजेत सभापती महोदय, असा सवालही आमदार पाटील यांनी केला. अनधिकृत उत्खननाचे मोठे रॅकेट आहे. या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी जुनी रॉयल्टी वसूल झाली आहे का याची माहिती घेऊन मगच नवीन उत्खननाला परवानगी दिली पाहिजे. 4 लाख ब्रास उत्खननाच्या नोटिसा काढून 2 वर्ष झाली तरी पैसे भरत नसतील आणि दुसऱ्या बाजूला हेच लोक हेलिकॉप्टर खरेदी करत असतील तर महसूल विभाग नेमका काय करतो असा प्रश्न उपस्थित होत आहे. टोप कासारवाडी हद्दीतील गट नंबर 144 मध्ये अनधिकृत राजरोसपणे दगड उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अनधिकृत उत्खनन करणाऱ्यांकडून रॉयल्टी वसुलीची कारवाई करावी अशी मागणी आमदार पाटील यांनी केली आहे. यावर उत्तर देताना मंत्री बावनकुळे म्हणाले, राज्यात ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत उत्खनन केलं असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तसेच दगडखाण आणि वाळूखाण चे ड्रोन सर्वेक्षण करणार आहे. हा ड्रोन GPSद्वारे खाणींना जोडला जाणार आहे. तसेच आतापर्यंत खाणीत उत्खनन किती झाले, ज्यांनी खाणीत उत्खनन केलं आहे त्यांनी रॉयल्टी किती भरली आहे आणि बाकी किती आहे याची चौकशी लावणार आहेत. तसेच पुण्यात ड्रोन सर्वेक्षण सुरू केलं आहे. तसेच कोल्हापूर आणि संपूर्ण राज्यात सुरू करणार आहेत. आणि ज्यांनी रॉयल्टी चुकवली असेल त्यांच्याकडून वसुली सुरू करून रॉयल्टी भरली नाही तर मालमत्ता वसुली करू असंही बावनकुळे म्हणाले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजी, इचलकरंजी.
महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ज्या खाणी काढलेल्या असतात त्याचं संगोपन किंवा त्याच्यात काय करणं. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महापालिकेने इथं इनर्ट मटेरियल टाकण्यासाठी परवानगी घेतली, MPCBकडनं वगैरे परवानगी घेतलं, परंतु स्थानिक विरोध असल्यामुळे थोडं ते मागं पडलं, हा एक भाग. परंतु अशा पद्धतीने इनर्ट मटेरियल टाकून या खाणी भरून घेता येईल का, कारण की त्या विना वापर आहेत.
तसा एखादं धोरण आपल्याला राज्याचं करता आलं तर जेणेकरून हे इनर्ट मटेरियल, कचरा म्हणत नाही मी, कचऱ्यावर प्रक्रिया केल्यानंतरचं जे इनर्ट मटेरियल आहे ते टाकायचं. कोल्हापूरमध्ये तशी आम्हाला परवानगी मिळाली, परंतु स्थानिक विरोध झाल्यामुळं ते शक्य होऊ शकलं नाही. दुसरा माझा स्पेसिफिक मुद्दा सभापती महोदय आहे की या खाणी बंद करताना मागची रॉयल्टी भरली आहे का नाही बघून घ्या. आता कोल्हापूरमधलं एक उदाहरण आहे, गट नंबर 144, 4 लाख ब्रास तिथनं त्या ठिकाणी काढलं असं तहसीलदारांची आकडेवारी, परंतु दबावानं 96,000 वरच ते प्रकरण मिटवलं गेलं. म्हणजे 100 कोटीची जवळजवळ रॉयल्टी विकली अशा बातम्या वर्तमानपत्रामध्ये वाचल्या. आणि रॉयल्टी ज्यांनी खाण घेतली त्यांनी मधल्या कालामध्ये हेलिकॉप्टर घेतली अशा बातम्या पेपरला आल्या. मग खाण घेणारा माणूस हेलिकॉप्टर घेत असेल तर मग शासनाला किती पैसे मिळाले पाहिजेत सभापती महोदय? म्हणजे हे एक रॅकेट असल्यासारखी परिस्थिती आहे. तर आपण हे बंद करत असताना किंवा ते करत असताना जुनी रॉयल्टी ही वसूल झाली आहे का याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि स्पेसिफिक म्हणलं गट नंबर 144, 4 लाख ब्रास निघून सुद्धा आज 2 वर्ष नोटिसा काढून सुद्धा आपले पैसे वसूल होत नसतील आणि दुसऱ्या बाजूला हेलिकॉप्टर खरेदी होत असेल तर मग नेमकं आपलं डिपार्टमेंट या ठिकाणी काय करते याचा विचार करणं गरजेचं आहे.